सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांचा आदेश आहे की कुठेही बेकायदा बांधकाम असतील ते तोडण्यात यावे. सोबतच मुंबई हायकोर्टाचा देखील आदेश आहे की बेकायदा बांधकाम त्वरित पाडण्यात यावे. परंतु उल्हासनगरमध्ये अनेक ठिकाणी हे बेकायदा बांधकाम हे सातत्याने चालूच आहेत. महानगरपालिका कुठल्याही प्रकारची त्यावरती कारवाई करत नाही असं दिसत आहे. प्रभाग क्रमांक दोनमध्ये येणाऱ्या सोनार गलीमध्ये बॅरेक नंबर दोनशे सव्वीस येथे सदर जे बांधकाम आहे पूर्णपणे बेकायदा आहे. त्यामध्ये काही जागा देखील व्याप्त करण्यात आलेल्या आहेत. आजूबाजूच्या सर्व परिसरातील नागरिकांनी देखील त्या बाबतीत अनेक ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु तरी देखील त्याच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही. यामध्ये असं जे आहे ते दिसून येत आहे की बेकायदा बांधकामासाठी सन्माननीय आयुक्त साहेब यांचा देखील कुठे ना कुठे एक प्रकारे सहमती आहे असंच काहीसं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी बांधकाम आहेतच, परंतु सदर हे बांधकामाची तक्रार अनेक ठिकाणी अनेक नागरिकांनी केलेली आहे. याचसोबत समाजसेवक कारी माखीजा यांनी देखील पत्रव्यवहार केलेले अनेक ठिकाणी त्यांनी पत्रव्यवहार करून सदर बांधकामावर कारवाई करण्यात यावी म्हणून मागणी केलेली आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची त्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही.